नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. ऐनवेळी पैशाच्या समस्या येतात, जेव्हा खूप महत्त्वाचं काम असतं, अडीनडीसाठी आपण जे पैसे ठेवलेले असतात ते अचानक कशाला तरी म्हणजे घरामध्ये खर्चासाठी वगैरे खर्चून जातात. आपल्याला वाटतं की चला आता पगार होणारच आहे किंवा चला आता मुलाची पगार होणार आहे, मिस्टरांची पगार होणार आहे, माझं पगार होणार आहे किंवा इथून पैसे येणार आहेत, तिथून पैसे येणार आहेत. तर तिथून तर पैसे येतच नाहीत, पण आपल्याजवळ जे पैसे आहेत ते सुद्धा खर्च होतात आणि मग महत्त्वाच्या वेळी आपल्याला आर्थिक समस्येचा सामना करावा लागू शकतो. तुमच्याकडे जो पैसा येतो तर तो येण्याच्या अगोदरच ते जाण्याचे मार्ग तयार होतात. जसं की समजा उद्या तुमची पगार होणार आहे तर आजच तुमची लिस्ट तयार असते की दूधवाल्याचे द्यायचे आहेत, पेपरवाल्याचे द्यायचे आहेत, मला गाडीचा पास काढायचा आहे, पेट्रोलसाठी एवढे ठेवायचे आहेत, किराणावाल्याचे एवढे द्यायचे आहेत, लाईट बिलचे ते द्यायचे आहेत. म्हणजे जो पैसा येणार तो येण्याच्या अगोदरच जाण्याचे मार्ग त्याचे खुले होतात आणि पैसा स्थिर राहत नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर यासाठी एक तोडगा सांगणार आहे. फक्त 1 रुपया तुम्हाला लागणार आहे, जो की आपण प्रत्येक जण अफोर्ड करू शकतो आणि अतिशय साधा सोपा तोडगा आहे. महिला असाल, पुरुष असाल, तुम्ही दोघंही हा उपाय करू शकता किंवा घरातील तुम्ही मुलं मुली असाल तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी, आई वडिलांच्या वृद्धीसाठी, घरामध्ये आर्थिक भरभराटीसाठी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालू शकतो. सांगण्याचं तात्पर्य काय की घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी हा उपाय केला तरी सुद्धा याचा जो लाभ आहे ना तो आपल्या संपूर्ण कुटुंबियांना होणार आहे. या उपायामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होईल. जे आपण म्हणतो ना की घरामध्ये दरिद्रतेचा वास आहे, कशामध्येच बरकत नाहीये, तर या गोष्टी हळूहळू कमी होताना आणि तुम्ही प्रत्येक जण जे कोणतं वेगवेगळं काम करता, उद्योगधंदा, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू लागेल. आणि बऱ्याच वेळेला आपले जे एक्सपेक्टेशन आहेत ना, आपल्याला जे वाटतं ना की असं असं व्हावं, त्याही पेक्षा खूप चांगलं आयुष्यामध्ये घडायला लागेल. भरभराट जी आहे ती चहू बाजूंनी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर हा तोडगा सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर ज्या वस्तू मी सांगणार आहे देवघरामध्ये त्या तुमच्या देवघरात आहे का हे सुद्धा चेक करा आणि त्या नसतील तर त्या ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यातील काही वस्तू असतील तरी सुद्धा चालेल, की प्रत्येक वस्तू ठेवलीच पाहिजे असं काहीही नाही. जे आपल्याला शक्य आहे त्या गोष्टी करायच्या. शेवटी आपला मग भाव महत्वाचा आहे आणि शेवटी आपले गुरु असतील, कुलदेवी असेल, कुलदैवत असतील, यांची जी सेवा आहे ती मनापासून आपल्याला करायची आहे. कारण तुम्ही सगळे हे उपाय, तोडगे, स्वामींची सेवा सगळं करताय, पण तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांना भजत नाहीयेत, त्यांचा मान सन्मान तुम्ही करत नाहीयेत, तर काहीच तुमच्या कामाला येणार नाही. म्हणून तुमची परिस्थिती नाहीये काही करण्याची, हे करण्याची, तर तुम्ही फक्त कुलदेवी आणि कुलदैवत यांची जरी मनापासून सेवा केली तरी सुद्धा तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तुमच्या संसारातले जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू नक्की सुटू लागतील. तर तुम्हाला बुधवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता येणारा जो बुधवार आहे तर कोणत्याही बुधवारी तुम्ही हा जो उपाय आहे ना तो करू शकता. यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि हा सकाळी करायचा आहे. अगदी 10-11च्या आत करा, 11च्या नंतर हा उपाय करू नका. तसं तर बघा दिवसभर केला तर चालतो, पण असं म्हटलं जातं की 12 ते 4 ही वेळ जी आहे ती पितरांच्या पूजेसाठी किंवा त्यांच्या गोष्टी करण्यासाठी प्रभावी मानली जाते, ती त्यांच्यासाठी मानली जाते. त्याच्यामुळे जी सकाळची आपण सात्विक वेळ म्हणतो ना त्या वेळेमध्ये हा जो उपाय केलेला खूप उत्तम राहील. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जास्वंदीचं जर एखादं फूल मिळालं, हा 1 रुपया किंवा तुम्हाला 21 दुर्वांची एखादी जुडी मिळाली तर अतिशय उत्तम. आणि गणपती बाप्पांसाठी तुम्ही गुळ खोबरं घेतलं किंवा मोदक बनवले तर अतिशय उत्तम. पण मेन आपल्याला लागणार आहे 1 रुपया. ह्या बाकीच्या गोष्टी आपण गणपती मंदिरामध्ये जातच आहोत तर तुम्हाला सांगितलं की त्या वस्तू सुद्धा तुम्ही घेऊ शकता जर अवेलेबल होत असतील तर. गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर तो जो 1 रुपया आहे त्याच्यासोबत तुम्हाला अजून एखादी नोट, 10ची नोट, 20ची नोट, 50ची, 100ची, जे काही असेल ते, जी की तुम्ही त्या गणपती मंदिरामध्ये दान करू शकत असाल या पद्धतीने एखादी नोट घ्यायची आहे. आणि जसं की समजा तुम्ही 10 रुपयाची नोट घेतली आणि आपल्या जवळचा तो 1 रुपया, तर हे 11 रुपये तुम्हाला दानपेटीमध्ये टाकायचे नाहीयेत. हे जे पैसे आहेत ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत, जी काही प्लेट असेल गणपती बाप्पांच्या समोर वगैरे. आणि धनप्राप्तीची तुमची जी कामना आहे की गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये धनधान्यात बरकत होऊ द्या, माता लक्ष्मीची कृपा माझ्यावर, माझ्या कुटुंबावर होऊ द्या आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूंसोबत स्थिर राहावी, यासाठी हे जे माझ्याकडून मला जेवढं शक्य आहे ते मी धन जे आहे ते तुमच्या चरणी अर्पण करत आहे. आणि त्यातला जे आपण 11 रुपये ठेवले किंवा 51 रुपये ठेवले तर ती नोट तिथेच ठेवायची आणि त्यातला तो 1 रुपया उचलायचा आणि सांगायचे की हा 1 रुपया मी माता लक्ष्मीची कृपा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप मानून माझ्या घरी घेऊन जात आहे आणि हे माझ्या घरामध्ये ठेवल्यामुळे, याची दररोज पूजा केल्यामुळे माझ्या घरामध्ये धनधान्यामध्ये कायम भरभराट होत राहील आणि माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूंसह यांचं वास्तव्य माझ्या घरामध्ये कायम राहील. म्हणजे तुम्हाला जे काही मी तुम्हाला फक्त एक सांगितलं की या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे, तो 1 रुपया घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित वाटलं तर तुम्ही काय करा, जाताना एक छोटीशी स्टीलची डब्बी वगैरे घेऊन जा, त्याच्यामध्ये एक लाल कपडा ठेवा, थोड्याशा अक्षदा टाका, हे घेऊन जा. आणि येताना, कारण तो 1 रुपया आपण माता लक्ष्मी म्हणून घेतलेला आहे, तिथून उचललेला आहे, तर तो खिशात वगैरे ठेवायचा नाही. ठेवला तरी तुम्ही वरच्या खिशामध्ये वगैरे ठेवा, पॅन्टच्या वगैरे खिशामध्ये ठेवू नका, किंवा त्या छोटीशी जो आपण स्टीलचा डब्बा वगैरे नेला आहे त्याच्यामध्ये ठेवायचं माता लक्ष्मी स्वरूप म्हणून. आणि डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. हा 1 रुपया घेतल्यानंतर कोणत्या दुकानावर काम करायचं नाही किंवा कोणाच्या घरी जायचं नाही, कारण आपल्यासोबत माता लक्ष्मी आहे. मग तुम्ही घरी येण्याच्या ऐवजी जिथे कुठे थांबाल, जिथे कुठे जाल, मग माता लक्ष्मी तिथे राहील. त्याच्यामुळे डायरेक्ट आपल्याला घरी यायचं आहे. आणि घरामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण आलो की उजवा पाय आपल्या घरामध्ये टाकायचा आणि म्हणायचं, माता लक्ष्मी सोन्याच्या पावलाने या घरामध्ये प्रवेश कर आणि या घराची कायम भरभराट होऊ दे. या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंसह तू कायम वास्तव्य कर, तुझा आशीर्वाद, तुझी कृपा कायम आमच्यावर होऊ दे. आणि घरामध्ये उजवा पाय टाकून डायरेक्ट आपल्या देवघराजवळ जायचं. देवघराजवळ तो 1 रुपया ठेवायचा, देवासमोर दिवा लावायचा, सुगंधित अगरबत्ती वगैरे लावायची, माता लक्ष्मीचा जो कोणता तुम्हाला मंत्र येत असेल तो बोलायचा. आणि तो जो 1 रुपया आहे ना देवघरामध्ये तुम्ही कुठे ठेवायचा आणि दररोज त्याला हळद कुंकू, एखादं लाल फूल वगैरे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यावर त्या 1 रुपयाच्या याच्यावर तुम्ही एक सुपारी सुद्धा ठेवू शकता. ते 1 रुपया आणि ती सुपारी याची तुम्ही दररोज पूजा करू शकता. हे कायम आपल्या देवघरामध्ये तसंच राहू द्यायचं. हा झाला 1 रुपयाचा उपाय. आता तुमच्या देवघरामध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात? सगळ्यात अगोदर तुमच्या देवघरामध्ये एक मोरपंख असायला हवं. कारण आपण बघा, श्रीकृष्ण म्हटलं की आपल्याला काय आठवतं की गोकुळासारखं घर. कारण जिथे भगवान श्रीकृष्ण असतात तिथे खेळ, आनंद, मस्ती, खोडकरपणा या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे घर गोकुळासारखं राहावं म्हणून भगवान विष्णू यांचाच अवतार असणारे श्रीकृष्ण यांचा जो मोरपंख आहे तो तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. दुसरं, तुम्हाला एखाद्या पितळेच्या छोट्याशा लोट्यामध्ये भरून किंवा तांब्याच्या लोट्यामध्ये भरून तुम्हाला गंगाजल कायम देवघरामध्ये ठेवायचं आहे. तिसरी वस्तू, एक कमळगट्ट्याची माळ. या माळीवर तुम्हाला दररोज न चुकता तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल त्याचा एक माळ जप करायचा आहे. आणि याचबरोबर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र आवडतो त्या मंत्राचा सुद्धा दररोज एक माळ जप या कमळगट्टा माळीवर आवर्जून करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची तुमच्या घरावर कायम कृपा राहते आणि माता लक्ष्मी स्थिर सुद्धा राहते. आणि तुमच्या घरामध्ये जी काही नोकरी, उद्योगधंदा, व्यवसाय केला जातो किंवा आहे तुमचा, त्यामध्ये तुमची कायम भरभराट होते. एक छोटंसं चांदीचं किंवा पितळेचं तुळशी वृंदावन देवघरामध्ये ठेवावं असं म्हटलं जातं. हे ठेवल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि धनधान्याच्या वाढीसाठी, घरामध्ये बरकतीसाठी हे खूप फायद्याचं आहे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पाचवं म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे, पण ती उभी नसावी. माता लक्ष्मी कमळामध्ये बसलेली असावी. मग ती चांदीची असू शकते, पितळेची असू शकते, कोणती असू शकते, असं काही नाही. आणि खूप मोठी मूर्ती नसावी. जर मूर्ती घेत असाल तर ती अंगठ्या एवढी असावी आणि फोटो जरी घेतला आहे तर त्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कमळाच्या फुलामध्ये बसलेली असावी. माता लक्ष्मी उभा असलेला फोटो कधीही घरामध्ये लावू नये. नमस्कार.